संत बाळूमामांच्या जीवनपटावर आधारित हलता देखावा महागावात ठरतोय आकर्षण. सहा वर्षांपासून विविध देखावे साकारत असलेले हुंदळेकर कुटुंब. ग्रामस्थांची रात्री उशिरापर्यंत गर्दी, भक्तांकडून कौतुक.
गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथे हुंदळेकर कुटुंबियांनी संत बाळूमामांच्या जीवनाशी निगडीत हलता देखावा साकारला असून हा देखावा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांची रात्री उशिरापर्यंत गर्दी होत आहे. या देखाव्यात मेतके येथे बाळूमामांनी स्वतः उभारलेल्या खांबाची प्रतिकृती, बकरी, गौराई, ताक ढवळणारी गंगूबाई आणि श्री विठ्ठलाची मूर्ती अशा विविध दृश्यांचा समावेश करण्यात आला आहे. संपूर्ण देखावा हलता स्वरूपाचा असून त्यातून संत बाळूमामाच्या कार्याचा प्रभावी आविष्कार घडवण्यात आला आहे. यासाठी सुरेश हुंदळेकर व आकाश हुंदळेकर तसेच इतर हुंदळेकर कुटुंबियांनीही मेहनत घेतली आहे. हुंदळेकर कुटुंबीय गेली सहा वर्षे असे विविध देखावे साकारत आहेत. यापूर्वी त्यांनी यशोदा माता आणि बाळ श्रीकृष्ण, पंढरपूर दिंडी, राधाकृष्ण आदी विषयांवर देखावे उभारले आहेत. या सर्व उपक्रमाचा खर्च कुटुंबीय स्वतः करतात आणि त्यासाठी ते किमान दोन महिने आधीपासून मेहनत घेतात. एखाद्या तरुण मंडळापेक्षाही तुमचा देखावा चांगला आहे अशी पोहोच पाहायला आलेल्या ग्रामस्थांकडून मिळाली की त्यातच ते सारे कुटुंबीय धन्य होतात. दरम्यान आलेल्या भक्तांना हुंदळेकर कुटुंबियांच्या वतीने आंबील प्रसादही वाटण्यात येतो. या उपक्रमामुळे महागावात धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण अधिकच भारावून गेले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.